लोकांचं वाटोळं करणं कधी जमलं नाही आणि भविष्यात कधी जमणार नाही. आणि या राजकीय पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना माहीत आहे, लिंगायत समाज जर एक बार सत्तेत आला तर तो प्रामाणिकपणानं लोकांची सेवा करण्यासाठी समर्पित होणार आहे. मग यांची जर एकदा निवडून आली शिट्टी, मग यांची दुकानदारी बंद होईल वा. कशाला? त्यासाठी त्यांनी सगळे सिस्टीम मॅनेज केलेत. इथे दाखवायले भाजप विरुद्ध काँग्रेस, पण भाजप विरुद्ध काँग्रेसची लढाई अजिबात नाही इथं. भाजप विरुद्ध वंचितची लढाई आहे. भाऊ सांगतात, काँग्रेस बीजेपीची बी टीम आहे, ते बी टीम हाय, बी टीम आहे ते आहेच. बिलोलीचे आमदार अंतापूरकर अशोकराव साहेब सोबत आमदारकीचा राजीनामा दिले. स्टंट बघा, जो माणूस आमदारकीचा राजीनामा देतो तो माणूस काँग्रेसचं काम कसं करतो? काँग्रेसचं काम करण्याचं त्या माणसाला गरज काय? पण फक्त आणि फक्त भाऊ म्हणल्यासारखं हे लोकसभा होईपर्यंत त्यांना ते सीट टिकवायचे आहे, त्यांना भाजप काढायचं आहे. त्यासाठी मी तुम्हा सर्व समाज बांधवांना विनंती करतो, मी मतदार, माझा नेता मी मतदार म्हणायची.